हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण माझ्या सिरीजमधला चौथा भाग करतो आहे. Series Tenses, काळांवर केलेली सिरीज. एक, दोन, तीन भाग ऑलरेडी आहेत, प्लेलिस्टमध्ये पण ॲड केलेले आहेत. आता आज हा चौथा भाग आणि चौथा भाग आहे निगेटिव्ह क्वेश्चन्स. निगेटिव्ह क्वेश्चन्स म्हणजेच नकारार्थी प्रश्नांवर. आणि त्यासाठी मी क्रियापद घेतलं आहे speak, spoke, spoken. Speak, spoke, spoken. Speak पहिलं पहिलं म्हणजे व्ही वन मुख्य क्रियापद, स्पोक भूतकाळ व्ही टू आणि स्पोकन क्रियापदाचं तिसरं रूप व्ही थ्री. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पास्ट पार्टिसिपल. आणि स्पीकचा अर्थ आहे बोलणे. एकूण तीन काळ आहेत जे तुम्हाला माहितीच आहेत. प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. प्रत्येक काळाचे एकूण चार प्रकार आहेत. सिम्पल साधा, कंटिन्युअस चालू, परफेक्ट पूर्ण आणि परफेक्ट कंटिन्युअस चालू पूर्ण. असे हे चार प्रकार. आता आपण बारा काळ बघूया आणि त्या बारा काळात आपण नकारार्थी प्रश्न कसे बनवायचे ते शिकूया. सुरुवात करूया पहिल्या काळापासून, simple present tense. Simple present tense म्हणजेच आपण मराठीत म्हणतो साधा वर्तमान काळ. पहिलं वाक्य लिहिलं आहे मी, वाक्य नकारार्थी प्रश्न आहे तो. Do I not speak? Do I not speak? किंवा आपण म्हणू शकतो don't I speak? Don't I speak? Do I not speak? Don't I speak? अर्थ आहे मी बोलत नाही का? मी बोलत नाही का? दुसरं लिहिलं आहे मी does he not speak? Does he not speak? ते आपण म्हणू शकतो doesn't he speak? Doesn't he speak? आणि अर्थ आहे तो बोलत नाही का? तो बोलत नाही का? एकतर आपण डू आणि नॉट हे सेपरेट लिहू शकतो, डज आणि नॉटसुद्धा, किंवा आपण डोंट आणि डझंट हे शॉर्ट फॉर्म वापरू शकतो. अशा पद्धतीने आपण नकारार्थी वाक्य बनवतो. वाक्य नाही आहे, तो प्रश्न आहे ऑफकोर्स, पण ते वाक्य प्रश्नार्थक अशा अर्थीही वाक्य म्हणता येतं, नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. सो पहिलं झालं रोजची क्रिया आपण त्यात सांगतो पहिल्या काळात. आता आपण जाऊया दुसऱ्या काळात, present continuous tense. Present continuous tense म्हणजेच मराठीत आपण त्याला म्हणतो चालू वर्तमान काळ. टी आय इथे आहे जो दिसत नाही आहे म्हणून मी जरा ठळक केला. चालू वर्तमान काळ. आणि पहिलं उदाहरण आहे am I not speaking? Am I not speaking? मी बोलत नाही आहे का आत्ता? आत्ता मी नाही बोलत आहे का? अशा अर्थी जेव्हा आपण चालू काळ असतो, आत्ता या क्षणाला जी क्रिया मी करते ती क्रिया आपण ह्याच्यात सांगतो. म्हणून जेव्हा मी आत्ता बोलत नाही आहे का असं मला म्हणायचं असेल तेव्हा मी इंग्लिशमध्ये म्हणणार am I not speaking?
त्याचप्रमाणे is he not speaking? Is he not speaking? तो आत्ता बोलत नाही आहे का? आता त्या इज नॉटच्या ऐवजी आपण इझंट हे शॉर्ट फॉर्म घेऊनही म्हणू शकतो. Isn't he speaking? Isn't he speaking? तो बोलत नाही आहे का? Are they not speaking? Are they not speaking? Aren't they speaking? Aren't they speaking? ते सगळेजण बोलत नाही आहेत का? ह्या क्रिया चालू आहेत तेव्हा नकारार्थी प्रश्न असे बनतात. Is not, isn't, are not, aren't short form आहेत. पुढे जाऊया. Present perfect tense. Present perfect tense म्हणजेच मराठीत आपण म्हणतो पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ. पहिलं वाक्य आहे Have I not spoken? Have I not spoken? मी बोलले नाही आहे का? म्हणजे नुकतंच माझं बोलून पूर्ण झालं आहे, मग नुकतंच माझं बोलून पूर्ण झालं नाही आहे का, अशा अर्थी हा प्रश्न. आता have not short form आपण म्हणू शकतो haven't. Haven't I spoken? Haven't I spoken? या काळात आपण नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप घेतो, त्याप्रमाणे आपण स्पोकन घेतलं आहे. आणि काळ कधी वापरतो? जेव्हा एखादी क्रिया वर्तमानात अगदी नुकतीच, अगदी आत्ताच पूर्ण झाली आहे तेव्हा बोलायचं असेल तर हा काळ वापरतो. पण आज आपण नकारार्थी प्रश्न करतोय आणि त्यामुळे मी अमुक अमुक करत नाही आहे का किंवा केलं नाही आहे का अशा अर्थी वाक्य आपण बनवतोय. आता हे झालं have not आणि हॅवंट आयसाठी. ही, शी, इटसाठी हॅज वापरतो आपण, म्हणून क्वेश्चन आहे Has he not spoken? Has he not spoken? किंवा आपण हॅज नॉटचं हॅझंट, हॅझंट he spoken असंही म्हणू शकतो. हॅझंट he spoken? तो बोलला नव्हता का? म्हणजे आत्ताच थोड्या वेळापूर्वीच तो बोलला नव्हता का, असं वर्तमानात म्हणायचं असलं की असं इंग्लिशमध्ये म्हणायचं. वाक्याची रचना या प्रश्नांची मी सांगत नाही आहे, कारण जशी मी केली आहे त्याच पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस केलीत की ती सहज जमणार आहे. रचना अशी वेगळी सांगायची गरज नाही, जसं मी लिहिलं आहे त्याच पद्धतीने फक्त कर्ता आणि क्रियापद वेगळं घ्यायचं आणि लिहायचं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, इथे स्पीक म्हणजे व्ही वन, इथे तर I N जीच लावला आहे, इथे स्पोकन व्ही थ्री आहे. एवढं लक्षात ठेवून बरोबर केलं की ते जमणार आहे सहजपणे. प्रॅक्टिस हवी ऑफकोर्स. आता पाहूया चौथा काळ, Present perfect continuous tense. Present perfect continuous tense म्हणजेच आपण मराठीत म्हणतो चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ. त्यातलं पहिला question, Have I not been speaking? Have I not been speaking? रचना जसं आहे तसंच मी सांगणार आहे. आता एकदा मी सांगून ठेवते तुम्हाला की कळेल कसं करायचं आहे ते, पण रचना सेम जसं मी लिहिलं आहे तशी रचना, कर्ता क्रियापद फक्त बदलायचं तुमच्यानुसार.
Have किंवा हॅज प्लस सब्जेक्ट म्हणजेच कर्ता plus not plus been plus क्रियापदाला I N G. किंवा have not separate न लिहिता शॉर्ट फॉर्म एकत्र जर म्हणायचा असेल तर तो पहिला आपण घ्यायचा आहे हॅवंट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक बीन अधिक क्रियापद अधिक I N G. Have I not have I not been speaking किंवा हॅवंट I been speaking. आता हा काळ बराच वेळासाठी एखादी ॲक्शन जेव्हा चालू असेल वर्तमानात तेव्हा आपण हा काळ वापरतो. म्हणून या क्वेश्चनचा अर्थ आहे की बराच वेळापासून मी बोलत नाही आहे का आत्ता वर्तमानात, बराच वेळापासून मी बोलते आहे ना किंवा बोलत नाही आहे का असं जे म्हणतो आपण तसा तो प्रश्न. हॅव आपण वापरतो I, they, we आणि यू या सर्वनामांना आणि हॅज आपण वापरतो ही, शी आणि इट या सर्वनामांना. बोलता बोलता सांगत एवढ्याचसाठी नाही आहे, सगळ्यात शेवटी मी खाली tips लिहिले आहेत आणि त्या tips मी सगळ्यात शेवटी सांगते आहे. त्यावेळेला हे सगळं हॅव कधी, हॅज कधी, इज कधी, आर कधी, डू कधी, डज कधी, अमुक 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 सगळं काही क्लिअर होईल. शेवटी लिहिलं आहे तेव्हा शेवटी एक्सप्लेन करते. आत्ता नुसतं जसं लिहिलं आहे तेवढं एक्सप्लेन करते. ओके, सो हॅवचं सांगितलं मी तुम्हाला. आता दुसरा क्वेश्चन त्यात मी लिहिला आहे, has he not been speaking, has he not been speaking. परत आपण हॅज not याचं आपण म्हणू शकतो hasn't he been speaking, hasn't he been speaking म्हणजे तो बराच वेळापासून बोलत नाही आहे का आत्ता वर्तमानात, अशा अर्थी ते वाक्य तयार झालं. पुढे जाऊया पास्टमध्ये. पहिला त्यातला simple past tense. Simple past tense मराठीत आपण म्हणतो साधा भूतकाळ, साधा भूतकाळ. आणि question, did I not speak, did I not speak, मी बोलले नव्हते का? किंवा आपण काय म्हणू शकतो did नॉटच्या ऐवजी didn't, didn't I speak, didn't I speak, मी बोलले नव्हते का, मी बोलत नव्हते का, मी बोलत नाही का, हे एक्झॅक्ट होईल, मी बोलत नाही का, यासाठी मी बोलत नाही का. आता इथे परत डीड एकच लिहिलं आहे कारण सगळ्या सर्वनामांना डीड हे एकच क्रियापद आपण कायम घेतो भूतकाळी. डू आणि डसचं भूतकाळी रूप डीड. पुढचं बघूया continuous tense. Past continuous tense म्हणजेच आपण मराठीत म्हणतो चालू भूतकाळ, चालू भूतकाळ. पहिलं वाक्य question, was I not speaking, was I not speaking. परत आपण वॉज आणि नॉट एकत्र करून short form wasn't, wasn't I speaking, wasn't I speaking, मी बोलत नव्हते का, भूतकाळी म्हणून चालू क्रिया भूतकाळातली म्हणून मी बोलत नव्हते का अशा अर्थी ते म्हणायचं आहे. Were they not speaking, were they not speaking, were आणि नॉट एकत्र घेऊन weren't they speaking, Weren't they speaking? ते अनेकवचनी सर्वनामे बोलत नव्हते का? त्यावेळेला एका विशिष्ट वेळेला क्रिया चालू होती भूतकाळात, त्यावेळेला ते बोलत नव्हते का? तेव्हा आपण हे वापरायचं आहे. आणि नकारार्थी प्रश्न आहेत ऑफकोर्स, म्हणून नो, not, never हे शब्द हवेतच. या सगळ्या प्रश्नांमध्ये नॉट हाच शब्द येतो. ओके, जाऊया पुढच्या काळाकडे. Past perfect tense. Past perfect tense मराठीत आपण म्हणणार पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ काय होईल question? Had I not spoken. Had I not spoken. Had आणि नॉट एकत्र घेऊन आपण म्हणू hadn't I spoken. Hadn't I spoken. इथे नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं असतं परफेक्ट टेन्समध्ये. तसं स्पोकन घेतलं आहे, क्रियापदाचं तिसरं रूप. भूतकाळ आहे म्हणून एच ए डी हॅड घेतला आहे. हॅज आणि हॅवचा भूतकाळी रूप हॅड. एकच आहे, सगळ्या सर्वनामांना तेच लागतं, नामं आणि सर्वनामं, म्हणून क्वेश्चन पण एकच लिहिलेलं आहे. ओके, कधी म्हणायचं? जेव्हा एखादी क्रिया वर्तमानात नुकतीच पूर्ण झाली आहे, आत्ताच कंप्लीट झाली आहे असं आपण म्हणतो, तेव्हा हा काळ आपण वापरतो. मराठीत काय अर्थ? Had I not had I not spoken किंवा हॅडंट I spoken. मी बोलले नव्हते का आत्ताच? आत्ताच मी ॲडिशनल क्लिअर करण्यासाठी मी बोलले नव्हते का असा तो प्रश्न बनला भूतकाळी. ओके, आता पुढे जाऊया. हे आत्ताच म्हटलं तरी भूतकाळातलं आत्ताच आहे हा, ऑफकोर्स भूतकाळात नुकतीच कंप्लीट झालेली क्रिया ती आपण ह्या काळात सांगतो, भूतकाळी येते. ओके, पुढचा भूतकाळातला चौथा प्रकार past perfect continuous tense. Past perfect continuous tense. Question काय आहे? Had I not been speaking. Had I not been speaking. Had not एकत्र घेऊन आपण म्हणतो hadn't. Hadn't I been speaking. Hadn't I been speaking. आता हे सुद्धा भूतकाळात एखादी क्रिया जेव्हा बऱ्याच वेळासाठी चालू असते तेव्हा आपण वापरतो. आणि म्हणून आपण मराठीत म्हणताना कसं म्हणू की बराच वेळ कंसात लक्षात ठेवायचं आहे, बराच वेळासाठी मी बोलत नव्हते का भूतकाळात, बराच वेळासाठी मी बोलत नव्हते का भूतकाळी वाक्य. ओके, असे झाले भूतकाळातले चारही प्रकार. आता फ्युचर टेन्स, भविष्यकाळ, त्यातला first kind simple future tense. Simple future tense question लिहिला आहे, will I not speak. Will I not speak. मी बोलणार नाही का असं नाही आहे, sorry I am sorry, will I not speak आधी हे एक्सप्लेन करते. आणि विल आणि नॉटचं आपण लिहितो won't I speak. Won't I speak. मी बोलत नसेन का असं म्हणावं लागेल भविष्यकाळी, कारण ते भविष्यकाळी सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळातलं वाक्य आहे. आपण नेहमी बोलताना कसं करतो की मी बोलेन, मग मी बोलत नाही का अशा अर्थी. जरी ते वाटलं वर्तमान काळ तरी तो भविष्यकाळ. आपण जेव्हा बोलतो ना ॲक्च्युअली तेव्हा आपण त्या रेफरन्सनुसार, संदर्भानुसार बोलत असतो आणि म्हणून मराठीत तुम्हाला कन्फ्युजिंग वाटूच शकतं, पण रेफरन्सनुसार जेव्हा तुम्ही बघाल, आता एखादा प्रसंग आहे आणि त्या प्रसंगात जेव्हा तुम्ही बोलताय तेव्हा मराठीत आपण नाही हा शब्द भविष्यकाळालाही वापरतो आणि वर्तमान काळालाही वापरतो, इव्हन भूतकाळालाही वापरतो. पण ते आपण कशावरून ठरवतो की कोणत्या प्रसंगात आपण काय बोलतोय. ॲक्च्युअल बोलण्यासाठी जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा will I not speak मराठीत तुम्ही म्हणू शकता की मी बोलत नसेन का भविष्यकाळात, म्हणजे उद्या मी बोलणार नाही का असंही म्हणू शकता. म्हणून मी दोन तीन प्रकारे मराठीतसुद्धा सांगते आहे. इंग्लिशमध्ये मात्र असंच होतं, इंग्लिशमध्ये वेगळे प्रकार त्यात तरी नाही आहेत. ओके, एक लक्षात ठेवायचं, will not short form त्याचा वोंट, will नॉटचा वोंट. पुढे जाऊया. पुढे म्हणजे future continuous tense. Future continuous tense चालू भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ. Will I not be speaking, will I not be speaking. आता परत will नॉटचं शॉर्ट फॉर्म काय होणार? Won't. Won't I be speaking, won't I be speaking. कधी काळ वापरतो आपण? जेव्हा एखादी क्रिया वर्तमाना वर्तमान काळात आत्ता या वेळेला या क्षणाला चालू आहे तेव्हा आपण ही क्रिया भविष्यकाळी क्रिया वापरतो. भविष्यकाळात एखादी क्रिया चालू असते या वेळेला, विशिष्ट वेळेला, तेव्हा आपण हा काळ वापरायचा आहे. आणि मग मराठी अर्थ काय होईल will I not be स्पीकिंगचा? मी बोलत नसेन का? म्हणजे समजा मला म्हणायचं असेल की उद्या या वेळेला मी बोलत नसेन का, will I not be speaking at this time tomorrow, असं म्हटलं की आणखीन क्लिअर होऊन जातं. ओके, मग उद्या मी यावेळेला बोलत नसेन का असं काहीही म्हणायचं असेल तेव्हा आपण असं बनवायचं आहे नकारार्थी प्रश्न. पुढे जाऊया. Future perfect tense. Future perfect tense मराठीत आपण म्हणतो पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. आणि प्रश्न होतो will I have not spoken, will I have not spoken किंवा will नॉटचं परत won't, won't I have spoken, won't I have spoken. अर्थ काय होईल? पूर्ण झालेली भविष्यकाळातली क्रिया, पण नुकतीच त्या एखाद्या विशिष्ट वेळेपर्यंत पूर्ण झालेली अशी भविष्यकाळी क्रिया. म्हणून मी माझं बोलून झालं नव्हतं का असं काहीतरी आपण भविष्यात मराठीत म्हणू. म्हणजे समजा मला म्हणायचं असेल उद्या या वेळेपर्यंत माझं बोलून झालं नसेल का, त्यावेळेला मी असा प्रश्न विचारेन, बोलून झालं नसेल का असं म्हणायचं आहे मराठीत. आता जाऊया पुढचा काळ, future perfect continuous tense. Future perfect continuous tense मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भविष्यकाळ, चालू पूर्ण भविष्यकाळ. क्वेश्चन काय लिहिला आहे? Will I have not been speaking, will I have not been speaking.
Will not, won't. Won't I have been speaking? Won't I have been speaking? आता जेव्हा आपण वोंट घेतो तेव्हा आपण पुढे not of course लावत नाही, कारण will नॉटचंच आपण वोंट घेतो आहे, म्हणून तिथे पुढे नॉट येत नाही. वोंट शॉर्ट फॉर्म घेतो will नॉटचा. ओके, कधी वापरायचा? बराच वेळ एखादी क्रिया जेव्हा भविष्यकाळात चालू असते तेव्हा आपण हा काळ वापरतो. आणि म्हणून या प्रश्नाचा मराठीत अर्थ काय होईल की बराच वेळापासून मी बोलत नसेन का? बराच वेळापासून, बराच वेळ मी बोलत नसेन का? इन फ्युचर, भविष्यात, असा त्याचा अर्थ होईल मराठीत. असे हे झाले बारा प्रश्न नकारार्थी. आणि महत्त्वाच्या tips खाली एकदा लिहिले आहेत त्या रिपीट करते. ऑफकोर्स बोलता बोलता मी सांगितल्याच आहेत, सेपरेट लिहिले आहेत की तुम्हाला आणखीन स्पष्ट व्हावं. सो सगळ्यात पहिलं डज आणि डू हे इथे जे आपण वापरलं सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात. डज कशाला लागतं? ही, शी, it does. आणि I, we, दे आणि you do. Okay, दुसरी टीप, वॉज आणि वर कधी वापरलं आपण? इथे वापरलं पास्ट कंटिन्युअस म्हणजे चालू भूतकाळात. वॉज एकवचनी आहे म्हणून एकवचनी सर्वनामांना I, he, she, it was. Were अनेकवचनी, अनेकवचनी सर्वनामांना दे, वी आणि you were. पुढे हॅज आणि हॅव कधी वापरलं हॅज आणि हॅव? या दोन्ही प्रेझेंट परफेक्ट आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे पूर्ण वर्तमान काळ आणि चालू पूर्ण वर्तमान काळ, दोन्ही याच्यात हॅज आणि हॅव वापरतो आपण. हॅज he, she, it या सर्वनामांना आणि have I, we, दे आणि यू या सर्वनामांना. नाऊन म्हणजे नाम, प्रोनाऊन सर्वनाम. आणि शेवटची टीप, भविष्यकाळी चारी काळांसाठी, चारी प्रकारांसाठी शल आणि will. I आणि वी हे जर सब्जेक्ट असले करता तर आपण शल वापरतो आणि बाकी सगळ्यांना विल लागतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला म्हणायचं आहे की बाकी पाची यांना विल लागतो, फक्त शल लागत नाही. विल सगळ्यांना लागतो, म्हणून मी इथे फॉर ऑल लिहिलं आहे. सगळ्या सर्वनामांना, सगळ्या नामांना विल लागतो. स लक्षात ठेवायला सोपा विल आहे, कारण तिथे विचारच करावा लागत नाही. भविष्यकाळ म्हटला की विल, अगदी सोपं लक्षात ठेवायला. ओके, सो असे हे सगळे प्रकार. I hope तुम्हाला नक्कीच आवडला असेल हा व्हिडिओसुद्धा. पूर्ण series one to five parts आहेत, एक ते पाच भाग आहेत. पूर्ण Series निश्चित पहा. प्लेलिस्ट मी मुद्दाम वेगळी केली आहे, Tenses Series असं नाव दिलं आहे. Series म्हणजे मालिका, Tenses म्हणजे काळ, पार्ट्स वन टू फाईव्ह, एक ते पाच भाग असं त्या प्लेलिस्टचं नाव आहे. वेगळी प्लेलिस्ट का केली आहे की तुम्हाला कधीही जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल माझं ओपन कराल, प्लेलिस्टमध्ये गेलात की ही प्लेलिस्ट तुम्हाला दिसेल आणि ह्या प्लेलिस्टमध्ये अख्खच्या अख्खं Tenses काळांवर पूर्ण काही आलेलं असणार आहे, काही राहणार नाही. शंभर टक्के तुम्हाला संपूर्ण काही कळेल, म्हणून खूप महत्त्वाची Series आहे. निश्चित संपूर्ण Series पहा.
आणि माझं चॅनल ऑफकोर्स आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye.